मूल्यमापन म्हटल्याबरोबर आपल्याला शब्द आठवतात, तीन शब्द. पहिलं म्हणजे आपण ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर वाना दांडेकरांचा ज्यांनी मूल्यमापनाचा अभ्यास केलाय त्यांच्या लक्षात आलं असेल की पहिला शब्द असतो त्यातला उद्दिष्ट, ज्याला आपण आत्ता पायाभूत स्तरामध्ये क्षमता असं म्हणतो. दुसरा शब्द आहे तो म्हणजे अध्यापन पद्धती. दुसरा जो शब्द आहे तो अध्यापन पद्धती आणि तिसरा जो शब्द होता तो मूल्यमापन. हा डब्ल्यू एन दांडेकरांचा जुना मूल्यमापनाचा आकृतीबंध होता की ज्याचा आपण डी एड बी एड मध्ये अभ्यास केलेला होता. आपण त्यातल्या एकेका शब्दाकडे जाऊया. पहिला म्हणजे मापन, म्हणजे काय हो? मोजणे. आणि मापनाच्या पलीकडे आपण म्हणतो मूल्यमापन, म्हणजे काय? म्हणजे काय? जे मोजलेलं आहे. उदाहरणार्थ आपण एक एक वस्तू घेऊया. एक किलो साखर आहे, ही साखर आहे, त्याचं मापन केलं की एक किलो येते. त्याच्यामध्ये आपण काय केलं? फक्त मापन केलं. पण आपण जेव्हा मूल्यमापन म्हणतो त्यावेळेला त्याचा दर्जा ठरवतो, हो की नाही? काय करतो? त्याचा दर्जा ठरवतो. शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा आपण जेव्हा मूल्यमापन हा शब्द वापरतो त्यावेळेला त्या विद्यार्थ्याचा त्याच्या दिलेली जी उद्दिष्ट असतील, त्या विषयाची असतील, त्या अभ्यासक्रमाचे असतील, त्या उद्दिष्टापर्यंत तो पोचलाय का, पोचला असेल तर तो कितपत पोचलेला आहे त्याचा विचार करतो, म्हणजे मूल्यमापन करतो, हो ना? मग आता हे मूल्यमापन आतापर्यंत आपण केले, केले की नाही केलं? कोणत्या कोणत्या टप्प्यावर केलं? कोणत्या कोणत्या टप्प्यावर मूल्यमापन केलं? चांगला परिणाम आहे. गेल्या आठ दिवसाचा परिणाम चांगला झालाय असं मी म्हणते.
मी आपण जे आतापर्यंत मूल्यमापन करत होतो ते कोणत्या कोणत्या टप्प्यावर केलं असा प्रश्न विचारल्यावर सहामाही, तिमाही, वार्षिक, चाचणी, दहावीचं बोर्ड, बारावीचं बोर्ड असे आपण त्याचे टप्पे किंवा शिष्यवृत्तीचे टप्पे असतील, पाचवी नंतर शिष्यवृत्ती, आठवी नंतर शिष्यवृत्ती, हो की नाही? म्हणजे एक ठराविक टप्पे ठरवले आणि त्या टप्प्यांवर मूल्यमापन केलं, हो की नाही? कसं केलं मूल्यमापन सांगा? मी एकटी बोलणार नाही, आपण जेवणानंतर सत्र घेतो, बरोबर आहे ना? कसं? हात वर. आकारिक केलं, आकारिक मूल्यमापन केलं म्हणजे एक उदाहरण कोण सांगतंय मला? इकडून इकडून या कोपऱ्यात उत्तर येऊ दे. आकारिक मूल्यमापन केलं, कसं केलं? इकडच्या कोपऱ्यातून उत्तर द्या. नाही, तुम्ही नका देऊ. कोण सांगतंय? केलंच नाही, आकारिक मूल्यमापनच केलं नाही कोणी. कसं केलं? पहिली दुसरी वाले सांगा. पहिली दुसरी, मी मुद्दाम पहिली दुसरीचा उल्लेख केला. हा ताई,
रोज निरीक्षण, तोंडी काम, प्रात्यक्षिके आणि गृहपाठ.
हा हा. आणि याच्यातून आपण काय केलं?
प्रकल्प.
आकारिक केलं. आणि सत्रांच्या शेवटी काय केलं? त्याचं संकलित मूल्यमापन केलं. म्हणजे आतापर्यंत आपल्याला माहिती आहे की आपण एका विशिष्ट टप्प्यावर, शैक्षणिक वर्षाच्या टप्प्यावर असेल, व्यक्तिमत्व विकासासाठी संकलित केलेलं असेल किंवा मूल्यमापनाचे आकारिक मूल्यमापनाचे जे टप्पे आहेत त्या प्रत्येक टप्प्यावर पडताळणी केली आणि मग त्याचं सगळ्याचं एकत्रित करून वर्षाच्या शेवटी संकलित मूल्यांकन केलं, हो की नाही? मग त्याच्यासाठी आपल्याला तिन्ही प्रकार म्हणजे लेखी, तोंडी, प्रात्यक्षिक, गटकार्य या सगळे प्रकार आपल्याला वापरावे लागले. हा आपण एक भाग मूल्यमापनाचा बघितला. नेक्स्ट, आता आपण या टप्प्यावरचं मूल्यमापन झाल्यावर आज आपण पुढे काय करणार आहोत? आपण पहिल्यांदा सगळा तात्विक विचार करणार आहोत. दोन टप्प्यामध्ये काम करणार आहोत. पहिले वीस पंचवीस मिनिटं आपण तात्विक विचार करणार आहोत आणि पुढच्या वीस पंचवीस मिनिटामध्ये आपण प्रत्यक्ष काय काय करतो आहोत आणि काय काय करायला पाहिजे याचा विचार करणार. आता आत्ता आपण जो प्रचलित शब्द वापरतोय तो शब्द वापरतोय मूल्यांकन, हो ना?
हा मूल्यांकन शब्द, त्याची व्याख्या दिली आहे बघा, दिली ना. मूल्यांकन ही प्रक्रिया काय आहे? तर शिकण्याचं अंतर आणि अध्ययनातल्या त्रुटी कमी करण्यासाठी. म्हणजे काय? कोण सांगतं मला? ही नुसती व्याख्या नाही बोलायची आपल्याला. अध्ययनातल्या त्रुटी कमी करायच्या म्हणजे काय करायचं? आपण मागच्या एका सत्रामध्ये बघा बोललो होतो की नाही असं, की विद्यार्थी कुठं अडतोय शिकायला, अध्ययनाला कुठं अडतोय, हो ना, कुठल्या टप्प्यावर त्याला ते आकलन व्हायला अडचण येते, तो टप्पा लक्षात घेऊन त्याच्यासाठी योग्य तो कृती कला कृती निवडणं, योग्य प्रकल्प निवडणं, योग्य कार्यक्रम तयार करणं, हे सगळं शिक्षकाचं काम आहे. तेव्हा त्या त्रुटी ओळखायच्या आणि मग अध्ययन अध्यापनातली ती त्रुटी दूर करण्यासाठी नियोजन तयार करायचं आपलं, आणि त्या नियोजनाचा अवलंब आपण करायचा आणि ती योग्य कार्यनीती वापरल्यानंतर त्याच्यासाठी जे कृती दिली ती कृतीच्या प्रत्येक टप्प्यावर काम करत असताना आपल्या लक्षात येतं की त्याला कुठे अडचण येते आणि मग ती अडचण आपण ती दूर करतो आणि त्याचं विश्लेषण करतो. म्हणजे मूल्यांकनाचा विचार केला तर आपल्याला त्याच्यातून त्याचा कुठलाही स्तर किंवा दर्जा बघायचा नाहीये. मग काय बघायचं आपल्याला? अध्ययन अध्यापन प्रक्रियेतली सुधारणा बघायची आहे, हो की नाही? कशासाठी मूल्यांकन करायचंय? अध्ययन अध्यापनातल्या सुधारणेसाठी मूल्यांकन करायचंय. मग आता आपण पहिल्या टप्प्यामध्ये मूल्यमापन म्हणजे काय बघितलं, दुसऱ्या टप्प्यामध्ये मूल्यांकनाची व्याख्या बघितली. मग आता आपल्याला पुढे जायचं की या दोन्ही फरक काय आहे, काय फरक आहे तुम्हाला समोर दिलेला आहे. मूल्यांकनाचा अर्थ काय आहे? मूल्यांकनाचा अर्थ काय आहे? मूल्यांकन म्हणजे अध्ययन अध्यापनातली सुधारणा, आणि ती सुधारणा प्रत्येक टप्प्यावर करणार आहोत. रोजच्या क्रियाकलापामध्ये सुद्धा आपल्याला सुधारणा करायची, बरोबर आहे ना? आणि मूल्यमापन हे काय आहे? विशिष्ट टप्प्यावर आहे. त्याच्यातनं आपल्याला आपलं उद्दिष्ट साध्य झालंय की नाही त्या अभ्यासक्रमाचं, हे आपल्याला बघायचं. मूल्यांकनाचा उद्देश काय आहे?
जे क्रियाकलाप घेतोय आपण त्याच्यातून त्याच्याविषयीची जी माहिती मिळते, क्रियाकलापाविषयी नाही, क्रियाकलाप करत असताना विद्यार्थ्याच्या कृतीतून जो पुरावा मिळतोय, जी माहिती मिळतेय, त्या माहितीचं संकलन करणं. कशासाठी संकलन करायचं हे? आपल्याला पुढच्या अध्ययनाला योग्य दिशा देण्यासाठी करायचंय, बरोबर आहे ना? कशासाठी संकलन करायचंय? हा, कोण अध्ययन करणार आहे? तुम्ही का मुलं मुलं करणार आहेत? मुलं करणार आहे. आणि त्याची दिशा ठरवायचं काम कोण करणार आहे? आपण करणार आहे. मग त्याच्यात जर अडथळा असेल तर तो दूर करण्याचं काम कोणाचं आहे? आपलं आहे. म्हणून त्यासाठी आपल्याला त्याच्यातल्या माहिती संकलनामध्ये तो करत असलेली एखादी कृती असेल, एखादा क्रियाकलाप असेल, त्यातलं जे कौशल्य असेल, त्या कौशल्याच्या बाबतीत काही त्याची अडचण असेल तर त्याच्या सुधारणेला संधी कशी देता येईल याचा विचार आपल्याला मूल्यांकनामध्ये करायचा आहे. आणि मूल्यमापनामध्ये आपण काय करतो, शेवटी अंतिम निकालाकडे जातो. तिन्ही प्रत्येक उद्देशाच्या शेवटी येते की निर्णय, निर्णय आणि निकाल. त्याच्यातून आपल्याला बाकी काहीच मिळत नाही. मग निकाल मिळतं म्हणजे काय, तर त्याचा स्तर ठरतोय. आणि जिथं स्तर ठरला तिथं काय झालं, स्पर्धा आली. त्याचे इतके टक्के, त्याचे तितके टक्के, हा हुशार आहे, हा ढ आहे, याला ही कृती येते, याला ही कृती येत नाहीये, म्हणजे आपण त्याचं जजमेंटकडे जातो. आणि मूल्यांकनामध्ये आपल्याला जजमेंट करायचं नाहीये, हो ना? हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं की आपण एखाद्या कृतिकलाप केल्यानंतर त्या मुलाचं त्याच्यावरनं लगेच जजमेंट करायचंय का? नाही, तर त्याच्यात सुधारणा करायची आपल्याला, आणि त्यामुळे आपण जजमेंटकडे जात नाही. म्हणून मूल्यांकन ही प्रक्रिया कशी आहे, रोज चालू आहे, रोज प्रत्येक क्रियाकलापाला चालू आहे, प्रत्येक तासिकेला चालू आहे, ती संपणारच नाहीये. आणि ती संपणार नाही याचा अर्थ कदाचित आज या मुलाच्या बाबतीत आपल्याला काही अध्ययन अध्ययनातली अडचण दिसली, उद्या दुसऱ्या मुलाच्या बाबतीत अध्ययनातली अडचण दिसेल, तर प्रत्येक वेळेला आपल्याला त्या त्या मूल्यांकनानुसार ते ते आपल्या अध्यापनाच्या दृष्टिकोनातले, म्हणजे आपल्या त्याला जी मदत करायची त्या मदतीच्या नियोजनातली दुरुस्ती सुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि त्यानुसार आपली ती प्रक्रिया कंटिन्युअस चालवायला पाहिजे. आपण मगाशी अगदी सुरुवातीला पाहिलं मूल्यांक मूल्यमापन टप्पे पाहिले आपण, चाचणी परीक्षा आहे, सत्र परीक्षा आहे, सत्र दोन परीक्षा आहे, म्हणजे एक ठराविक टप्पे आहे, त्या ठराविक टप्प्यावर त्याचा दर्जा किंवा स्तर ठरणार आहे, मध्ये मध्ये ठरणार नाहीये. पुढचं, मूल्यांकनामध्ये विशिष्ट शिफारस किंवा विशिष्ट अभिप्राय दिला जातो.
आता हा अभिप्राय नेहमी कसा असला पाहिजे? सकारात्मक असला पाहिजे. उदाहरण कोणी सांगताय? एक क्रियाकलाप, क्रियाकलापाचं नाव आणि त्याचं उदाहरण कोण सांगताय? आता काल उदा एक एक उदाहरण सांगते. काल आपण राम आणि रावणाचा खेळ बघितला की नाही? का नाही पाहिला? आपण सगळ्यांनी पाहिला. मग आता मी त्याच्याकडे जाईल थोडीशी. त्या खेळामध्ये कुठं शिफारस दिसली किंवा कुठं सूचना दिसली तुम्हाला? आणि दिसली असेल तर काय सूचना दिसली ते सांगा. आठवा जरा, खेळाकडे जात्या. नाही आठवत आहे? हा ताई, हा, लक्षपूर्वक ऐकणं ही झाली त्याची क्षमता आहे, हो की नाही? मी काय म्हंटल की तिथे शिफारस काय दिली किंवा तिथे अभिप्राय काय दिला किंवा तिथे सूचना काय दिली होती, अशी अशी नावं उच्चारली, हो की नाही? काय काय घडलं आपण हळूहळू प्रत्येक टप्प्यावर तेच उदाहरण घेऊन बघणार आहोत. तेव्हा आपल्याला तिथं जी सूचना दिली, म्हणजे सूचना देताना जी सूचना दिली की राम म्हटलं पण प्रत्यक्ष विरुद्ध दिशेला सूच हात केला, त्यामुळे मुलांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला, झालं की नाही? म्हणजे सूचना देताना सुद्धा त्याची जर विचार करण्याची प्रक्रिया वाढवायची असेल आपल्याला तर आपण काय करायला पाहिजे की योग्य सूचना किंवा योग्य अभिप्राय दिला पाहिजे, हो ना? किंवा एक आणखी एक उदाहरण होतं की पंखा वरती आहे आणि तो बाऊल खाली आहे, होतं ना उदाहरण, लक्षात आलं का तुमच्या? काय सांगितलं तिथे? वर म्हणजे अधांतरी वर आणि खाली, आणि लगेचच सांगितलं की खुर्ची वर आणि खुर्च्या वर आणि च्या खाली. फरक होता की नाही? मग जर आपण सूचना योग्य दिली तरच कृती योग्य घडणार आहे. लक्षात येते? म्हणजे हे बारकावे आहेत बरं का, क्रियाकलाप करतानाचे हे बारकावे आहेत. किंवा मूल्यांकन करताना सुद्धा आपण जर दिलेली सूचना चुकीची असेल तर समोरच्याकडनं घडणारी, विद्यार्थ्याकडनं, त्या बालकाकडनं घडणारी कृती सुद्धा चुकीची होईल. आणि आपण मग काय म्हणू, मग त्याला त्याला आलं नाही, पुन्हा दोष आपण कुठे देणार? तिकडे. पण बोटं कुठे आहेत आपल्याकडे? चार बोटं आपल्याकडे आहेत, बरोबर आहे ना? पण आपण सूचना चुकीची दिलेली असेल आणि मग ती चूक आपल्याला दुरुस्त करायची. म्हणून मी म्हटलं की ही सतत जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये असं सूचना देणं, असं प्रोत्साहन देणं हे त्या ठिकाणी अपेक्षित आहे.
आता याचा उपयोग काय होणार आहे? अशी प्रत्येक बारीक सारीक सूचना देऊन जर अध्ययन घडत असेल तर आपोआपच अध्ययनातनं निर्माण झालेली ही क्षमता ही उच्च पातळीवर जाईल, बरोबर आहे की नाही? का नाही जाणार? योग्य सूचना दिल्यानंतर योग्य क्षमतेचा विकास होईल. कोणाला काय सांगता येतं याच्याविषयी एखादं वाक्य? योग्य सूचना दिल्यावर योग्य क्षमतेचा विकास होईल, सांगता येईल उदाहरण? आता तुम्ही उदाहरण सांगा, मी नाही सांगणार. अरे आपण आठ दिवस सगळे कोश अभ्यासले, सगळ्या क्षमता अभ्यासल्या आणि आपण आज मूल्यमापनाकडे चाललोय. कोण सांगताय सूचना? हा, येस ताई.
त्या दिवशी चित्रांमध्ये त्यांनी स- कवड्या ठेवायला सांगितलेल्या, सूचना देताना सांगितलं की तुम्हाला पाहिजे तशा ठेवा.
हा हा
मुलांनी त्यांच्या अंदाजानुसार आणि वेळेनुसार आपण ते क्षमता विकसित त्यांची पाहिली. म्हणजे शारीरिक क्षमता, क्रिएटिव्हिटी.
आता आता शारीरिक क्षमता असं म्हटलं हो ना. आता क्षमता, क्षमतेचा खरा व्याख्या कोण सांगेल मला? कशाला क्षमता म्हणायचंय? एका अगदी तिथली व्याख्या नका सांगू, तुम्ही तुमच्या मनात सांगा, अगदी सोपी, की एखादी कृती करण्याची पात्रता म्हणजे क्षमता. आपण पुस्तकी व्याख्येकडे नको जायला. ही कृती करायची पात्रता म्हणजे ती क्षमता. मग त्याच्या वेगळे वेगळे प्रकार आहेत, आहेत की नाही? आपण बघितलं वेगळ्या वेगळ्या क्षमता. कोणत्या कोणत्या क्षमता बघितल्या? हा हा ही क्षेत्र आहेत. हा बर, आणखी तुम्ही सगळ्या क्षेत्रांकडे गेल्यात बर का, मी जाणार आहे तिकडे परत. एखाद्या बालकाला सगळ्यांच्या आपल्या मित्रांबरोबर काम करण्याची म्हणजे सम सहभागात काम करण्याची एक क्षमता असते. एक प्रत्यक्ष कृती करण्याची, आपल्या कारक कौशल्यांचा विकास आपण म्हणतो की नाही, म्हणजे काय हो कारक कौशल्यांचा विकास म्हणजे काय? कृतीयुक्त सहभाग. अगदी सोपा शब्द आहे जो आपण रोज वापरतो, का नाही वापरत? बालकाचा कृतीयुक्त सहभाग वापरतो की नाही वापरत? मग ही कृती करण्याची त्याच्यातली क्षमता असेल, किंवा स्वतःच स्वतः व्यवस्थापन करणं. आता व्यवस्थापन हा शब्द त्या मुलांना.
मुलांच्यासाठी नाही आहे, आपल्यासाठी. स्वतःच्या प्रत्येक कृतीचं व्यवस्थापन करायचं. उदाहरणार्थ छोटं बा छोटं बालक आहे तीन चार वर्षाचं, ते आपलं आपली डबा, बाटली, पिशवी, दप्तर जे असेल ते सगळं व्यवस्थित नीटनेटकं ठेवतं, स्वतःच्या वस्तू नीटनेटक्या ठेवतो, किंवा सामान हे सामान सगळं खेळा खेळाचं साहित्य मांडलं तर ते परत जागेवर नीटनेटकं ठेवतं. या छोट्या छोट्या क्षमता आहेत. आपण मोठ्या विचाराच्या क्षमताकडे जायलाच नको. आपण विचार करतोय तो शिशु गटाच्या क्षमतांचा विचार करतोय, लक्षात येते का? त्यामुळे या किंवा मगाशी जे उदाहरण घेतलं राम रावणाचं, त्याच्यामध्ये एक विचार करण्याच्या क्षमतेचा विकास जाणवला. तुम्हाला दिसला का कुठे? कुठे सांगा? दिशा, अगदी बरोबर, दिशा. एकीकडे हात केला आणि दुसरीकडे जायचं होतं तेव्हा त्यांना पहिल्या पहिल्यांदा चुकले, ज्या दिशेने बाई पळाले त्याच दिशेने सगळे पळाले. मग नंतर लक्षात आलं, अरे अरे नाही नाही, राम शब्द वापरला होता म्हणजे आपल्याला विरुद्ध दिशेने जायला पाहिजे. विचार करता आला ना त्यांना, चार वर्षाचीच होती ना ती. मग ही विचार करण्याच्या क्षमतेसाठी जर आपण योग्य पद्धतीनं त्यांना क्रियाकलाप दिला तरच त्या क्षमतेचा विकास होईल. आणि नुसता तो विचार केला, मी त्याच्या पुढच्या टप्प्याकडे जाते, तेच उदाहरण घेते. संप्रेषण. संप्रेषण म्हणजे अवघड शब्द आहे. संप्रेषण म्हणजे मला जे माहिती आहे ते दुसऱ्याला सांगणं, इतकं सोपा. मला जे माहिती आहे ते दुसऱ्याला सांगणं. आता बघा, त्या गटामध्ये ती एक मुलगी होती, मला नाव नाही लक्षात त्या मुलीचं. त्या मुलीनं बरोबर तिच्या बरोबर पळणाऱ्या मुलांना सांगितलं, अरे अरे तू चुकलास, आपल्याला इकडे जायचंय. हे काय आहे? हे संप्रेषण होतं. तिला कळली आपली चूक, तिला कळली, ती तिनं दुरुस्त केली आणि ती लगेच आपल्या बरोबर असलेल्या सहकार्याची सुद्धा दुरुस्त केली. हो ना? आता इथे शब्द मोठा वाटला तुम्हाला संप्रेषण, पण आहे काय? छोटीशी कृतीची त्यातली दुरुस्ती केली, बरोबर आहे ना? म्हणजे आपल्याला जे माहिती आहे ते दुसऱ्याला सांगणार, काय एक संप्रेषण. संप्रेषण दुसरं आपण दुसऱ्या उदाहरणामध्ये बघूया. एखादी गोष्ट आहे, एखादी कथा आहे, एखादं गाणं आहे, ते तिला कळलंय आणि तिनं आपल्या बाकीच्या मित्रांना सांगितलं, आपल्याला मैत्रिणींना सांगितलं, तर ते काय झालं? इतरांना पोचवलं, म्हणजे ते संप्रेषण झालं. आपल्याला असं वाटतं लगेच की अरे अवघड शब्द आहे का? तसा अवघड शब्द नाही, एकाकडून दुसऱ्याकडे त्याची माहितीचा संक्रमण म्हणजे संप्रेषण. लक्षात आलं? आपण पुढे जाऊया. आता इथं काही अभ्यासक्रमातल्या क्षमता दिल्या आहेत ना.
कोणत्या कोणत्या क्षमता दिल्या आहेत? एकाने फक्त एखादी क्षमता सांग. लक्षपूर्वक ऐकणे बघा, पहिले दिलेली आहे. अर्थपूर्ण संवादासाठीची ही क्षमता आहे. त्या क्षमतेतले टप्पे अ ब क ड ई असे दिलेले आहेत. या टप्प्यामध्ये पहिली जी दिली ती लक्षपूर्वक ऐकतो. कसं कळणार हो आपल्याला? आपण मूल्यांकन कसं करणार? आपल्या समोरच्या बालकांनी लक्षपूर्वक ऐकलंय की नाही, आपण मूल्यांकन कसं करणार? अगदी बरोबर आहे. हा, अगदी बरोबर आहे. जरा मोठ्या
आत्ताच्याच खेळाचं उदाहरण घेतलं तर
म्हणून तो जातो, म्हणजे त्यांनी लक्षपूर्वक ऐकलं. आणि जे चुकीच्या दिशेला गेले त्यांचं काय झालं होतं? ऐकलं होतं पण लक्षपूर्वक ऐकलं नव्हतं. आता एखादी कथा सांगताय तुम्ही वर्गामध्ये, गोष्ट सांगताय, आणि ती गोष्ट सांगताना जेव्हा मुलं तर रममाण झालेली आहेत आणि आपण मध्ये त्यांना प्रश्न विचारतो, सगळी उत्तरं देतात का? मग काय होतं? का बरं असं होतं? सगळ्यांची ऐकण्याची क्षमता जी आहे ती सारखी नाहीये. सगळेच लक्षपूर्वक ऐकतात असं नाही. ज्याचं त्या गोष्टीतल्या कुठल्या टप्प्यापर्यंत आलंय ते माहिती आहे तो उत्तर देतो, किंवा मग पुढे काय झालं हा त्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो. तो बाईंना विचारतो, बाई पुढे काय? जर त्याची खरंच जिज्ञासा जागृती झालेली असेल तर तो लगेच बाई पुढे, ताई पुढे काय असं विचारतो. आणि नाहीतर काय होतं, दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा गोष्ट सांगितल्यावर दुसरा कोणीतरी बरोबर उत्तर देतो, तेव्हा कदाचित याचं लक्ष नसेल, बरोबर ना? म्हणजे लक्षपूर्वक ऐकणे ह्या क्षमतेतला छोटासा भाग मी फक्त बघितला, तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला किती वेळा ती कृती करून घ्यायची आहे? मूल्यांकनासाठी ही कृती किती वेळा करायची आपल्याला? असंख्य वेळा आपण ती गोष्ट सांगतो. आता कालच असं झालं की अरे ही टोपीची गोष्ट सगळ्यांनाच माहिती आहे, कालची टोपीवाल्याची गोष्ट होती की नाही, सगळ्यांनाच माहिती, पण प्रत्येक टप्प्यावर ती गोष्ट सगळ्यांना तशीच आकलन झाली होती असं आहे का? तर नाही. मग प्रत्येक टप्प्यावर किंवा किंबहुना त्यातला ताल, लय, ठेका एवढंच मुलं लक्षात ठेवतात. म्हणजे राजा भिकारी शेवटचं जो आहे ना तेवढाच भाग लक्षात ठेवतात. आधीचे टप्पे जे आहेत की आधी कोणाकडे जायचं, मग कोणाकडे जायचं, मग कोणाकडे, ते विसरून जातात, बरोबर आहे ना? म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला तीच गोष्ट ऐकवणं, ऐकल्यानंतर ती कृतीतनं करून घेणं, ऐकल्यानंतर ती कृतीतून करून घेणं, करून घेतल्यानंतर त्यांच्याकडनं ती गोष्ट सांगून घेणं वर्गाला, आणि मग आपण त्याच्या मूल्यांकनाकडे जाऊ. म्हणजे आपल्याला सोपं वाटतं की अरे किती छान, एकदा एक क्रियाकलाप घेतला त्याचं मूल्यांकन झालं लगेच. नाही तसं होणार. जसं आपण परवा नैतिक मूल्यांच्या बाबतीमध्ये उदाहरण घेतलं होतं की एक मूल्यासाठी एक गोष्ट सांगितल्यावर मूल्य रुजेल का, तर नाही. तशी एक क्षमता एकदाच त्याचा वापर झाला तर ती विकसित होणार आहे का, नाही. तर वर्षभर आपण सत सातत्यानं त्याचा पाठपुरावा करू, त्यावेळेला आपण त्या मूल्यांकनाच्या टप्प्याकडे जाऊ. म्हणून इतकं सोपं नाही की प्रत्येक दिवशी जरी करत असलो तरी प्रत्येक टप्प्यावर त्याचं आपल्याला समाधानकारक उत्तर प्रत्येक बालकाच्या बाबतीत मिळेलच असं नाही. आता त्याचाच पुढचा टप्पा जो आहे तो क्षमतेचा पुढचा टप्पा म्हटलेला आहे की सहाध्यायांबरोबर संभाषण करतो. हो ना, म्हणजे काय, आता इथं मला आता आत्ताची आपली गोष्टीचं उदाहरण घेतलं तेच सांगा. ती गोष्ट त्याला कळली, तो काय करेल, काय करेल, इकडे इकडे सांगा तरी, सगळ्या मुलांना सांगेल किंवा कृती करेल किंवा घरी जाऊन पालकांना सांगेल, सांगेल की नाही. म्हणजे तो अनेक वेळेला ते इतरांना सांगत असेल, म्हणजे तो पुढच्या गटामध्ये संवाद साधेल किंवा दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच्या मित्रांनी विचारली तरी ती गोष्ट त्यांना सांगेल. पुढचा टप्पा आला. आता त्याच्या पुढच्या टप्प्याकडे गेलो आपण, क्षमतेच्या पुढच्या टप्प्याकडे गेलो. काय दिले बघा, घटना, प्रसंग, कथा, वैयक्तिक गरजा, प्रश्न विचारणे इत्यादीवर आधारित संवाद. म्हणजे आता तो त्या कथेतले प्रश्न विचारेल. आतापर्यंत फक्त कथा ऐकत होता, सांगत होता, पण असं का घडलं, तो त्याच्याकडेच का गेला, मग तो आधीच गोंडेवाल्याकडे का नाही गेला, असा ज्यावेळेला प्रश्न त्याच्या मनामध्ये निर्माण होईल, बरोबर आहे ना, त्याचा जो क्रम आहे तो सोडून तो पुढचा प्रश्न विचारेल, त्यावेळेला त्या संवाद कौशल्यामध्ये त्याच्या किंवा संवाद क्षमतेमध्ये अधिक विकास झाला असं आपल्याला म्हणता येईल. त्याच्या पुढच्या टप्प्याकडे तो असं सांगत असताना प्रश्न विचारला त्याने, दुसऱ्याने उत्तर दिलं. प्रत्येकाला काय असतं, बाई मी, ताई मी, ताई मी, ताई मी असतं ना, तो थांबला पाहिजे. का बरं? दुसरा काय सांगतो ते ऐकायची तयारी पाहिजे. मग असं थांबत असेल तर आपल्याला कळते अरे संवाद कौशल्यातल्या या चौथ्या टप्प्याकडे तो गेलाय, बरोबर की नाही? म्हणजे हे एका संवाद कौशल्यातला बारीक बारीक टप्पा तो पार करतोय आणि त्याप्रमाणे आपल्याला त्याचं कौशल्य विकसित होताना दिसतंय.